श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय एक ओळी क्रमांक सहा ते दहापर्यंत बघूया. त्यामध्ये ओळी क्रमांक सहा बघूया. रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्यांचे ते हरी, हेममय भूषणे साजिरी कौस्तुभ मणी विशेष. या ओवीत दासगणू महाराजांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिव्य अलंकाराचे आणि त्यातून प्रगट होणाऱ्या तेजाचे वर्णन केले आहे. रत्नमाला हृदयावरी म्हणजे स्वामीच्या हृदयावर रत्नांनी सजलेली एक दिव्य माळ आहे. ही केवळ दागिना नाही, तर भक्तांच्या अंतःकरणातील अनंत भावनांचे, श्रद्धेचे व भक्तीचे प्रतीक आहे. स्वामींच्या अंगावरचे प्रत्येक रत्न भक्ताच्या नजरेतून झळकणाऱ्या प्रेमाची आठवण करून देते. जे कोटी सूर्यांचे ते हरी म्हणजे स्वामीचे स्वरूप कोट्यावधी सूर्यांप्रमाणे तेजस्वी आहे. जसा सूर्य अंधकार नष्ट करतो, तसा स्वामी समर्थ भक्तांच्या जीवनातील अज्ञान, दुःख आणि संकटांचा अंधकार नष्ट करतो. सूर्यांचे तेज डोळ्यांना झेपत नाही, तसेच स्वामींच्या तेजांचे पूर्ण वर्णन करणेही अशक्य आहे. ते सर्वश्रेष्ठ हरी म्हणजेच विष्णुरूप आहेत. हेममय भूषणे साजिरी म्हणजे त्यांच्या अंगावर सोन्याचे अलंकार आहेत. हेममय म्हणजे सुवर्णमय, जे पावित्र्य आणि दिव्यतेचे प्रतीक आहे. सोन्याप्रमाणे स्वामीचे रूप अधिक अधिकच मिल मलिन होत नाही, ते तेजस्वी राहते. हे अलंकार त्यांच्या ईश्वरत्वाला अधोरेखित करतात. कौस्तुभमणी विशेष म्हणजे त्यांच्या छातीवर विशेष असा कौस्तुभमणी विराजमान आहे. कौस्तुभ हा विष्णूंच्या छातीवरील सर्वात मौल्यवान रत्न आहे. तो देवतांमध्ये अद्वितीय मानला जातो. स्वामींच्या स्वरूपात हा कौस्तुभमणी त्यांच्या दिव्यता, महिमा आणि सर्वोच्चत्वाचे प्रतीक आहे. या ओवीचा गाभा असा आहे की स्वामी समर्थ महाराजांचे रूप केवळ आध्यात्मिक तेजाने नव्हे, तर दैवी अलंकारांनी झळाळून निघालेले आहे. त्यांच्या छातीवरील रत्नमाळा, सुवर्णभूषणे आणि कौस्तुभमणी हे सर्व त्यांच्या विष्णुरूपत्वाला अधोरेखित करतात. भक्तांच्या दृष्टीने हे अलंकार केवळ दागिने नसून भक्ती, पवित्रता आणि परमेश्वरांचे दर्शन घडवतात. स्वामी म्हणजेच कोटी सूर्यांच्या तेजाने उजळलेला परब्रह्मच आहे. ओळी क्रमांक सात बघूया. वत्सलांछनांचे भूषण चेती प्रेमळ भक्तीची खून, वदरी त्रिवळी शोभा मान त्रिवेणी संगमास हार. म्हणजे या ओवीत दासगणू महाराजांनी स्वामी समर्थांच्या शरीरावरील दोन विशेष लक्षणाचे वर्णन केले आहे. वत्सलांछन आणि त्रिवळी. म्हणजे वत्सलांछनाचे भूषण म्हणजे स्वामी समर्थांच्या देहावर वत्सलांछन आहे. म्हणजे शास्त्रानुसार वत्सलांछन म्हणजे जननांच्या वेळी शरीरावर उमटणारी खूण.
विष्णुमय रूप देवताच्या शरीरावर अशी वत्सलांछने आढळतात. स्वामींच्या शरीरावरील ही खूण त्यांच्या ईश्वरत्वाचे व दैवी अव अवतारत्वाचे प्रतीक आहे. शेती प्रेमळ भक्तीची खूण म्हणजे ही खूण केवळ शारीरिक चिन्ह नाही, तर ती भक्तिप्रेमाची साक्ष आहे. भक्त आणि भगवान यांच्यामधील नाते किती हृदयस्पर्शी आहे हे या ओळीतून दिसते. ज्याप्रमाणे आईच्या अंगावर मातृत्वाची छाप असते, तशी स्वामींच्या अंगावर भक्तप्रेमाची छाप आहे. उदरी त्रिवळी शोभायमान म्हणजे त्यांच्या उदरावर त्रिवळी म्हणजेच तीन रेषा स्पष्ट दिसतात. या त्रिवेळी केवळ शारीरिक वैशिष्ट्य नाही, तर त्यांना गहन आध्यात्मिक अर्थ आहे. तीन वळ्या म्हणजेच त्रिगुणांचा संकेत, सत सत्व रजतम, ज्यावर प्रभुत्व मिळवून स्वामी समर्थ परब्रह्म स्वरूप झाले आहे. त्रिवेणी संगमासारखी म्हणजे त्या त्रि त्रिवळ्या गंगे, यमुना आणि सरस्वती या तीन पवित्र नद्यांच्या संगमाप्रमाणे पवित्र दिसतात. जसा त्रिवेणी संगमात स्नान केल्याने पापांचा नाश होतो, तसा स्वामींच्या दर्शनाने भक्ताचे अंतःकरण शुद्ध होते आणि त्यांचे जीवन पवित्र बनते. या ओबीत सांगितले आहे की स्वामी समर्थ महाराजांचे रूप केवळ बाह्य सौंदर्याने भरलेले नाही, तर त्यांच्या अंगावर दैवी चिन्हे आहेत. वत्सलांछन भक्तिप्रमाणाची खूण आहे, तर उदरी असलेल्या त्रिवळ त्रिवळ्या पवित्र त्रिवेणी संगमाच्या आठवण करून देतात. ही सर्व चिन्हे त्यांच्या परमेश्वरत्वाचे, विष्णुरूपत्वाचे व दैवी अवताराचे प्रत्यक्ष दर्शन घडवतात. ओळी क्रमांक आठ बघा. नाभिकमल सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ चननी तेची पै. म्हणजे या ओवीत दासगणू महाराजांनी स्वामी समर्थाच्या नाभिकमलांचे वर्णन करून त्यांच्या सृष्टीकर्तृत्वाची महिमा उलगडलेली आहे. नाभिकमल म्हणजे सुंदर अति, म्हणजे स्वामींच्या नाभिस्थानी सुंदर कमळ फुललेले आहे. हिंदू शास्त्रानुसार श्रीविष्णूच्या नाभीतून एक कमळ उत्पन्न झाले आणि त्यावर ब्रह्मदेव प्रगट झाले. त्या ब्रह्मदेवाने संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली. त्यामुळे स्वामींच्या नाभिकमलाला अत्यंत पवित्र व दैवी महत्त्व आहे. जेथे विधात्याची उत्पत्ती म्हणजे विधाता म्हणजेच ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाची उत्पत्तीच्या कमळातून झाली, ते कमळ स्वामींच्या नाभीतूनच प्रगटलेले आहे. यावरून स्वामी हे स्वयं नारायण असून संपूर्ण सृष्टीच्या निर्मितीचे मूळ आहेत हे स्पष्ट होते. की चराचरा जन्मदाते म्हणजे संपूर्ण चराचर जग म्हणजे सजीव, निर्जीव प्राणी, वनस्पती, ग्रह, तारे हे सर्व त्या ब्रह्मदेवापासून निर्माण झाले आणि ब्रह्मदेवच ज्या नाभिकमलातून जन्मले ते मूळ म्हणजे स्वामी समर्थच आहे. त्यामुळे प्रत्यक्षात विश्वातील प्रत्येक कणाचा जन्मदाता, आधार व पालनकर्ता स्वामीच आहे. मूळ जननी तेची पाय म्हणजे या संपूर्ण सृष्टीचे मूळ बीज स्वरूप जननी च न नी बोलले इथं बीजाधार हे स्वामीच. तेच मूळ कारण असून त्यांच्यापासून सर्व निर्माण, पालन आणि संहार घडतो. या ओवीतून स्वामी समर्थांचे एक विराट स्वरूप उलगडले आहे. सामान्य भक्तांना ते अक्कलकोटात वावरणारे दयाळू सद्गुरू दिसतात, पण दासगणू महाराज सांगतात की त्यांचे मूळ स्वरूप हे विश्वनियंता विष्णुरूप आहे. त्यांच्या नाभिकमलातून विधाता जन्मतो आणि त्यांच्यापासूनच चराचर सृष्टी विस्तारते. म्हणून स्वामी समर्थ म्हणजेच या संपूर्ण विश्वाचे मूळ कारण. ओळी क्रमांक नऊ बघूया. जाणूपर्यंत करशोभती मनगटी कंकणे विराजती, करकमलांची आकृती रक्तपक जासमान. म्हणजे या ओवीत दासगणू महाराजांनी स्वामी समर्थांच्या करकमलांचे म्हणजे हातांचे अद्वितीय सौंदर्य वर्णिले आहे. जाणूपर्यंत करशोभती म्हणजे स्वामी समर्थांचे हात गुडघ्यापर्यंत लांब व शोभिवंत आहेत. शास्त्रानुसार परमेश्वराच्या किंवा दिव्य पुरुषांच्या शरीराची एक लक्षणे म्हणजेच हात गुडघ्यापर्यंत पोहोचतात. हे वैशिष्ट्य त्यांच्या ईश्वरांचे व पुरुषोत्तमत्वांचे प्रतीक आहे. मनगटी कंकणे विराजती, त्यांच्या मनगटावर सुद्धा कंकणे अलंकार शोभत आहेत. हे कंकण केवळ दागिने नाहीत, तर भक्तांच्या नजरेत ते पवित्रतेचे आणि दैवितेचे चिन्ह आहे. या कंकणातूनच स्वामींच्या दैवी तेजाचे प्रतिबिंब अधिक उठून दिसते. करकमलांची आकृती म्हणजे त्यांच्या हातांची रचना अतिशय सुंदर आहे. त्यांचे हात जणू कमळासारखे कोमल, प्रसन्न आणि पवित्र आहे. भक्तांना त्यांच्या हातांचे दर्शन घेतल्यावर आत्मिक शांती व प्रेमाची अनुभूती मिळते. रक्तपकजा सामान म्हणजे त्यांच्या करकमलांचा रंग रक्तकमळासारखा लालसर व मोहक आहे. रक्तपंकज म्हणजे लालसर कमळ. कमळ हे नि निर्मळतेचे, पावित्र्याचे व दैवी प्रेमाचे प्रतीक आहे. स्वामीचे हात अशा रक्तकमळासारखे आहेत जे भक्तांच्या जीवनात सुख, शांती व पावित्र्य फुलवतात. या ओवीचा गाभा असा आहे की स्वामी समर्थांचे हात हे केवळ शारीरिक वैशिष्ट्य नाहीत, तर भक्तांसाठी आश्रयस्थान आहे. त्या करकमलातून भक्तांना आशीर्वाद, आधार आणि मुक्ती मिळते. गुडघ्यापर्यंत पोहोचणारे हात त्यांचा अपार सामर्थ्यांचे प्रतीक आहे. रक्तकमळासारखा त्यांचा रंग भक्ताप्रती असलेला प्रेम, करुणा आणि कोमलतेचा द्योतक आहे. ओळी क्रमांक दहा बघा. भक्ता द्यावया अभयवर सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्म शंखचक्र चार हस्ती आयुधे. म्हणजे या ओळीत दासगणू महाराजांनी स्वामी समर्थांचे चतुर्भुज वर विष्णुरूप वर्णन केले आहे. भक्ता द्यावया अभयवर सिद्ध सर्वदा सव्यकर. स्वामी समर्थांचे डावे हात नेहमीच भक्तांना अभय, निर्भयता आणि वरदान देण्यासाठी उभारलेले आहेत. भक्तांच्या मनातील भीती, संकटे, शंका आणि आपल्या करकमलाचे दूर करतात.
स्वामींचे हात सदैव दयामय आहेत. ज्या भक्ताने प्रामाणिक श्रद्धेने स्वामींच्या चरणी शरण घेतले त्याला ते नक्कीच आशीर्वाद व अभयदान करतात. गदा, पद्म, शंख, चक्र म्हणजे स्वामी समर्थांच्या हा चार हातात विष्णूची चार आयुधे आहेत. गदा दुष्टांचा नाश करण्यासाठी ती सामर्थ्यांचे आणि धर्मरक्षकांचे प्रतीक आहे. पद्म म्हणजे कमळ, निर्मळता, शांती आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहे. भक्तांच्या अंतःकरणात आध्यात्मिकतेचे कमळ फुलवण्यासाठी ते पद्म धारण करतात. शंख म्हणजे जागृती व पावित्र्याचे स्तोतक आहे. शंखध्वनी अज्ञानाचा अहंकार अंधकार दूर करून भक्तांना सत्याकडे नेतो. चक्र म्हणजे सुदर्शन, अधर्म व अन्यायाचा नाश करणारे चक्र हे सर्व धर्म संरक्षणाचे सर्वोच्च साधन आहे. चार हस्ती आयुधे म्हणजे या चारही आयुधातून स्वामी समर्थांचे कार्य स्पष्ट होते. भक्तांचे रक्षण करणे, धर्माचा प्रसार करणे, अधर्माचा नाश करणे आणि भक्तांना अध्यात्म मार्गाकडे वळवणे. या ओळीचा गाभा असा आहे की स्वामी समर्थ हे फक्त दयाळू सद्गुरू नाही, तर स्वयं विष्णूंच्या चतुर्भुज रूपात प्रगटले झालेले आहे. त्यांच्या एका हातात भक्तांना अभयदान तर उर्वरित हातांना धर्मसंरक्षणाचे शस्त्रे आहे. त्यामुळे स्वामी समर्थ भक्तांसाठी प्रेममय पण अधर्मांसाठी पराक्रमी आहे. तर या जय स्वामी समर्थ महाराज. आता यानंतरला आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघूया, कारण व्हिडिओ खूप लांबत आहे. तरी आपल्या सर्व भक्तांना नक्की शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण यानंतरचेही व्हिडिओ टाकू.